भाई, यहाँ इतना पॉल्यूशन हमेशा रहता है क्या? ध्यान दो इंसानों, मैं तो वापस जंगल चला जाऊंगा बे, तुम्हारा क्या होगा? <laughs>
ही ओळ तुम्ही सोशल मीडियावरती अनेकदा ऐकली असेल. कधी घाटांवरती फिरणारा, कधी गंगेत डुबकी मारणारा, तर कधी प्रवचन देणारा एक माकड, ज्याचं नाव आहे Mankesh.
खम्मा घणी ताऊ.
राम राम सा.
दोस्तों पार, ये तो खुल्लम खुल्ला नाइंसाफी हो रही है. बोल रहे हैं तू बंदर है, तुझे नहीं खिलाएंगे. मतलब दोस्तों, दिल्ली की चोर बाजार में हूँ और Dogesh ने अभी अभी गुच्ची के नाम पे गुप्ता जी के जूते खरीद लिए हैं 150 में. अच्छी डील है ना? <laughs>
मंकी भाई देखो, स्मार्ट लग रहा हूँ कि नहीं?
कह रहे हैं बंदर ट्रैवल नहीं कर सकता. दोस्तों, आप लोग पूछ रहे थे कि मेरी स्माइल का राज क्या है. अबे रुक जा भाई. दोस्तों, Dogesh भाई का बटुआ चुरा के ले जा रहा है, इसे रोकने में मेरी मदद करो.
बरं, हा काही साधा सुद्धा माकड नाहीये, तर AI तंत्रज्ञानानं तयार केलेला भारतातला सगळ्यात अनोखा ट्रॅव्हल ब्लॉगर आहे. पण हा Mankesh आहे कोण आणि त्याला साथ देणारा Dogesh आहे कोण? या पात्रांची निर्मिती उत्तर प्रदेशातल्या हरदोई इथल्या आकाश या तरुणानं केली. आकाशनं सुरुवातीला कम्प्युटर सायन्समध्ये बीटेकची पदवी घेण्यासाठी सुरुवात केलेली, पण कौटुंबिक जबाबदाऱ्यांमुळे त्याला आपलं जे शिक्षण आहे ते अर्धवट सोडून द्यावं लागलं. मग त्यानंतर त्यानं बँगलोरमधल्या एका स्टार्टअप कंपनीमध्ये काम करायला सुरुवात केली आणि तिथेच त्यानं AI आणि ॲनिमेशन तंत्रज्ञान शिकलं आणि याच कौशल्याचा उपयोग करून त्यानं हे डिजिटल माकड तयार केलंय. युपी तकशी बोलताना आकाश म्हणतो की जेव्हा भारतामध्ये Veo AI 3.0 आलं तेव्हा त्यानं अनेक इंटरनॅशनल क्रिएटर्सचे व्हिडिओ पाहिले. ते चिंपांझी किंवा यती सारखे जे ॲनिमेटेड पात्र आहेत ना, ते तयार करत होते आणि यातूनच त्याला एक कल्पना सुचली की भारतीय शैलीत एक AI माकड का बनवलंय? असं माकड जे भारतीय ठिकाणं, भाषा आणि विनोद यांच्या माध्यमातून प्रेक्षकांशी सहज जोडलं जाईल. आज Mankesh आणि डॉगेशच्या व्हिडिओजना लाखो व्ह्यूज मिळत आहे. त्यांच्या स्क्रिप्टिंग पासून तर ॲनिमेशन आणि डबिंग पर्यंत सगळं काही आकाश स्वतः करतोय. अनेकदा व्हिडिओ बनवण्यासाठी त्याला तासन तास लागतात, पण जेव्हा ते व्हिडिओ व्हायरल होतात तेव्हा त्याच्या मेहनतीचं फळ त्याला मिळतं.
अभी बिल्लू का कॉल आया था, बोल रहा था मैटर हो गया, Dogesh वहीं उसके साथ है. <laughs> Dogesh का बटुआ नहीं मिला, पर दिल्ली में आए हैं, कांड तो होना ही था.
Dogesh बोल रहा हूँ, रास्ते में एक्सीडेंट हो गया था, मंकी भैया हॉस्पिटल में है अभी.
गुड मॉर्निंग दोस्तों, कल रात थोड़ा एक्सीडेंट हो गया था भाई, कहो बच ही गए बस. उफ.
आता या Mankesh आणि Dogesh बनवणाऱ्या आकाशच्या टूलकिटमध्ये नेमकं काय? तर आकाश आपल्या व्हिडिओसाठी वेगवेगळ्या AI सॉफ्टवेअरचा वापर करतो. याच्यामध्ये फ्री आणि पेड अशा दोन्ही प्रकारच्या साधनांचा समावेश आहे. सो Google Veo 3, Runway ML, Kaiber, Pika, Kling हे सगळे टूल्स त्याच्या उच्च गुणवत्तेचं ॲनिमेशन आणि व्हिज्युअल इफेक्ट्स तयार करण्यासाठी मदत करतात. यानंतर येतं आता दिल्लीतल्या बबलू बंदराची कमाल. दिल्लीमध्ये राहणारे लखन सिंग देखील या डिजिटल शर्यतीमध्ये अजिबात मागे नाहीये. त्यांनी बबलू बंदर नावाचं आणखी एक AI character तयार केलं, जे Mankesh सारखंच व्लॉगिंग करतं आणि सोशल मीडियावरती वेगानं लोकप्रिय होत आहे. तर या दोन्ही निर्मात्यांनी हे सिद्ध केलं की जर तुमच्याकडे कथा सांगण्याची कला AI टूल्सचं ज्ञान आणि उत्साह असेल, तर तुम्हीही फक्त एक कॉम्प्युटर आणि इंटरनेट कनेक्शनच्या मदतीनं इंटरनेटवरती व्हायरल होऊ शकता. आणि या कथा आपल्याला दाखवून देतात की तंत्रज्ञान आणि कल्पनाशक्तीचा जो संगम आहे तो किती शक्तिशाली असू शकतो. Kharay Ki Nahi? ह्या AI पात्रांनी डिजिटल जगामध्ये एक नवीन ट्रेंड सुरू केला आहे आणि अनेक तरुण कलाकारांना या क्षेत्रामध्ये येण्यासाठी प्रेरणा सुद्धा दिली आहे. तुम्ही Mankesh आणि डॉगेशचे व्हिडिओ पाहिले असतील, पाहिलेत ना? तुम्हाला कसे वाटले कमेंट करून नक्की सांगा आणि Kharay Ki Nahi चॅनल सबस्क्राईब करा.
खम्मा घणी ताऊ.
राम राम सा.
और वीडियो को शेयर कर दो ताकि आपके दोस्त भी थोड़ा एंटरटेन हो जाएं। <laughs> क्यों Dogesh?